जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन सत्तावीस जानेवारी नाम हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग सर्व सर्वसाधनात श्रेष्ठ साधन नामस्मरणच आहे पण त्याचे महत्व कळत नाही ते कळायला खरोखर भगवत कृपाच पाहिजे आपल्या शरीरात मुख्य जसे हृदय आणि बाकीचे अवयव गौण आहेत तसे परमार्थात मुख्य साधन नामस्मरण हे आहे आणि दुसरी साधने गौण आहेत नाम हे मंगलात मंगल आणि अत्यंत पवित्र आहे आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे हे, हे पक्के लक्षात ठेवा योगात योग करीपर्यंतच समाधान असते पण नामस्मरणाच्या अनुसंधानात सतत समाधान असते स्वत निर्गुण झाल्याशिवाय निर्गुण उपासना होत नाही तेज दिसणे नाद ऐकणे या सर्व गोष्टी गुणातच नाही का आल्या निर्गुण व्हायला देहबुद्धी सुटायला पाहिजे सर्वव्यापी परमेश्वराला सर्वानुभूती पाहणे ही निर्गुण उपासनाच होय योग नामस्मरणाला पोषक तितकाच करावा केवळ त्यालाच प्राधान्य देऊ नये योग नामस्मरणाला पोषक आहे पण नामस्मरण योगाच्या पलीकडे आहे म्हणून नामस्मरणात योग येतो योगात नामस्मरण येत नाही सर्व साधनांचा अंत नामस्मरणात आहे नामाचे साधन हे जलद आहे रंग दिसणे प्रकाश दिसणे आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशने सोडून नाम एकदम भगवंतापर्यंत नेऊन पोहोचवते इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल पण ते तात्पुरते असते नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल कायमचे साधेल कारण नामाने मुळापासून सुधारणा होते नामस्मरण हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग होय नामात एका दुसरे काही नाही नामाच्या आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला विसरेल तुकाराम बुवांची वाचा त्यांना अनावर झाली ती सारखी नाम घेऊ लागली याचा अर्थ असा की त्यांच्या कल्पनेच्या बाहेर नाम येऊ लागले गाडी उतारायला लागली की जशी वेगात येते आणि आवरत नाही तसे हे आहे आपल्या शक्तीच्या बाहेर कार्य होणे ही भगवंताची कृपा होय चार माणसे होती त्या सर्वांना एकच रोग झाला होता पण त्यांची सांपत्तिक स्थिती सारखी नव्हती वैद्याने त्यापैकी अगदी गरीब माणसाला एक औषध तुळशीच्या रसात घ्यायला सांगितले त्याच्यापेक्षा पैसेवाल्याला तेच औषध मधात घ्यायला सांगितले त्याच्याही पेक्षा पैसेवाल्याला तेच औषध केशरात घ्यायला सांगितले आणि सर्वात श्रीमंत होता त्याला तेच औषध कस्तुरीत घ्यायला सांगितले त्याचप्रमाणे ज्याचा जसा अधिकार तसे त्याने नाम घ्यावे नाम नुसते तोंडाने घ्यावे नाम श्रद्धेने घ्यावे नाम वृत्ती सांभाळून घ्यावे नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशा दृढ भावनेने घ्यावे सर्वांना फळ सारखेच मिळेल आजचे बोधवचन सर्व साधनांचा अंत नामस्मरणात आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासि साङ्गावे हाचिसुबोधगुरुंसा नामापरतेन सत्यमानावे नामा सर्व भोग सेवावे हाचि सुबोध गुरुंचा सर्वभोगसेवावे संगे कुठे न गुन्तावे आनंदात असावे हाची सुबोध चिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे सुबोध चिसुबोधगुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा नित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोधगुरूंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीति धर्म पाळावा हाची सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाता राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पन जाळो निया जगी वागा मोठा सर्वांना जाचतो सुखा शेने हाची सुबोध मारा वा तो समूळ नामाने येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो प्रेमाला मूलना जगा माजी सुबोध सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान जानकी जीवन जानकीजीवनस्मरण जय जै जय राम स्मरण जय जै जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरु चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्रीराम समर्थ